मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली बालभारती एकात्मिक पाठ्यपुस्तक भाग एक गणित विभागाअंतर्गत पान क्रमांक अठ्ठावन्न वरील आठची ओळख व लेखन म्हणजेच आठ या अंकाची ओळख आणि लेखन पाहायचं आहे. चित्रात दाखवल्याप्रमाणे गणिताच्या आपल्या पाठ्यपुस्तकातील या पानाचा आपण आता अभ्यास पाहूया. चला तर मग आठची ओळख पाहण्यासाठी सुरुवातीला बघा कुलपाचं काही चित्र आहेत आणि रॅकेटचे पण चित्र आहेत. आता कुलपाचे चित्र मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. किती चित्र भरतायत मोजून घ्या. यानंतर बघा आपण खाली ज्या रॅकेट्स आहेत त्याचेही चित्र मोजूया. मोजा बरं, रॅकेटचे चित्र किती भरतायत? बरोबर, रॅकेटचे चित्रही भरतायत आठ. यानंतर पहा आपल्याला खालच्या बाजूला शेवटच्या त्या लंबगोलामध्ये सांगितलं आहे की आठ मणी काढ. आपल्याला त्यामध्ये ह्या लंबगोलामध्ये आठ मणी काढायचे आहेत. चला तर मग एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. अशा पद्धतीने आपण आठ मणी इथे बरोबर काढलेले आहेत. यानंतर आता बोट, किती बोट आहेत मोजा. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. किती बोट आहेत? आठ बोटे. आठ बोट आहेत. त्या खाली लिहिलंय छत्रीला काड्या आठ आणि पावसाची पाहू वाट. आता छत्री बघूया आणि पहा बरं मोजून छत्रीच्या काड्या. छत्रीच्या काड्या आठ, पावसाची पाहू वाट. आता ही जी छत्री आहे हिला आठ काड्या आहेत.
यानंतर आपल्याला दिलेल्या चित्रांमधील आठ आठ चित्रां अशा पद्धतीने त्याच्यावरती डू दोरी ठेवायची आहे की तिच्या वेटोळ्यामध्ये किती चित्र येतील, आठ वस्तू येतील. अशा पद्धतीने हा स्वाध्याय आपल्याला सोडवायचा आहे. त्यानंतर पुढच्या याच्यामध्ये बघा, या पद्धतीने बरोबर आठ वस्तू त्या वेटोळ्यामध्ये आल्या पाहिजे. चला तर मग पटपट हा स्वाध्याय पूर्ण करा. त्यानंतर बोटं मोजूया आपण. दोन हात आहेत आणि त्याच्यातले किती बोट आहेत पहा, मोजून सांगा बोटं किती आहेत. तर बोटं आहेत आठ. अक्षर हे लिहूया आठ. आता आपण ठिपके जोडून आठ हा अंक पूर्ण करूया. मी करतोय त्या पद्धतीने आपण पुस्तकाच्या या पानावरील हा स्वाध्याय आपल्याला काय करायचा आहे, पूर्ण करायचा आहे. ठिपके जोडून आठ हा अंक पूर्ण करून घ्या. पुढचा आठ, त्या पुढचा आठ बघूया आणि पहिल्या ओळीतील आता शेवटचा आठ आपण काय करून घेऊया, ठिपके जोडून पूर्ण करून घेऊया. आता त्याखाली आपल्याला सांगितलेलं आहे रिकाम्या जागी कोणता अंक लिहायचा आहे, तर आठ. रिका रिकाम्या जागी आता तुम्ही काय करा, पटापट आठ हा अंक काय करा, लिहा. माझ्याबरोबर लिहा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आठ या अंकाबाबत अधिक माहिती पाहिलेली आहे.